कुठून आले आपण?
बग्गी जावरा.
पूर्ण पत्ता ॲड्रेस सांगा तुमचा.
रवींद्र अंबादास जाधव, बग्गी जावऱ्याहून आलो तुमच्या शेतात तुरी बघायला आम्ही दादा.
तुम्हाला कसं माहीत तूर, माझ्या तुरीविषयी माहिती?
माझा मित्र येऊन गेला तुमच्या प्लॉट बघायला.
हां.
तुमची जे काही 2-3 प्लॉट आहे, माझा मित्र बघून गेला गावाचा.
हां. हां.
त्यांनी आम्हाला माहिती दिली होती का यांनी स्वतः रिसर्च केलेली व्हेरायटी आहे यांच्या शेतात आणि तुम्ही बघून या म्हणून आम्ही दोघं चौघे मित्र आलो बघायला.
हां. हां. बरं, तर तुम्हाला तूर पाहायला कशी वाटते?
नाही, तूर काय बघायची आहे दादा तुमची. आता आम्ही आमच्या शेतातला जो अनुभव सांगितला, आमच्या शेतामध्ये मररोग खूप आहे.
हां.
त्याच्यानंतर हे जे काही धुवारी पडली, त्याच्यानंतर धुवारी जे पडली आमच्या शेतामध्ये, ते आज म्हणजे आज अशी कंडिशन आहे का पूर्ण शेत सुकून राहिलं असं, तूर वाढून राहिली पूर्ण.
समोर कॅमेरा. हां, ये ना, ये ना, ये ना इकडे. हां. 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 हं.
आज तुमचा प्लॉट जो आम्ही बघितला तर आमच्या तुमच्या शेतामध्ये आम्ही एकही झाड असं मररोगीचं बघितलं नाही.
हं. समोर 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 हां. हां.
त्याच्यानंतर जे व्हेरायटी तुमची जी इम्प्रूव्ह आहे अशी आम्ही अजूनही आमच्या शेतामध्ये बघितली नाही काका.
हां. हां.
म्हणजे तेच आम्हाला विचारायचं आहे का तुम्ही असं काय करता बा, का एवढं कसं काय इम्प्रूव्हमेंट आहे तुमच्या शेतामध्ये?
हे माझं टेक्निक भाऊ तूर पिकाचं आता मला 7 वर्षामध्ये मी व्हेरायटी लावत आहे.
हो.
हे सुयांश 17 आणि सुयांश 23 अशा माझ्या दोन व्हेरायटी आहे, रिसर्च आहे.
हो. हो.
माझं चॅनल आहे विद्यापीठाला, अदर कंपनीच्या व्हेरायटीला का तुम्ही अशी तूर का दाखव बनवत नाही, तुमच्या का मरतात, का तुमच्या तुरी मररोग येतात?
हो.
आता पंजाब कृषी विद्यापीठात तुरी मरतात, मारुती तुरीत तर सरळ सरळ वान रोगाचं प्रमाण जास्त आहे, तारा तुरीत आहे.
हो.
तुम्ही माझ्या तुरीवर 25 एकर तूर आहे अशाच प्रकारची आहे, हाईटने कमी असू शकते. मग मी ज्या ती एक कास्तकारमधून एक शेतकरी म्हणून जर असे प्रयोग करत आहे तर मग विद्यापीठाला काय हरकत आहे बा करू, त्या करून नाही करत, मला हे म्हणायचं आहे.
हो. हो ना, आम्ही आता आमच्या शेतामध्ये चारू, तारा, मारुती, बीडीएन 716, बुस्टरची, महामंडळची सर्वच वापरून चुकलो आम्ही.
हां. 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 आणि तुमच्या गावात इतर व्हेरायट्या लावल्या असेलच, बरोबर आहे, जवळपास माठ सगळं आहे.
ह्या सर्व व्हेरायटी आहेत आमच्या गावात.
आता तुम्ही इतक्या दूर येतात तर तुम्हाला अशी तूर दिसली का तुमच्या भागात? कशी आहे काय आहे ना विशेष
नाही ना, नाही नाही नाही, अशी तूरच नाही आहे, क्वालिटी नाही आहे, अशी क्वालिटी नाही आहे.
क्वालिटी? याला खत नाही आहे. विशेष म्हणजे आम्ही 12 जूनला तूर लावली होती उन्हाळ्यात, म्हणजे 8 दिवस पहिलेच मी पावसाळ्याच्या पहिले तूर लावली.
अच्छा. हां हां.
22 23ला पाऊस आला आपल्या 22, 23 जूनला, मग ते पावसात निघून गेली.
हो. हो.
तर याच्यानंतर फक्त एवढंच काम करतो आम्ही बिया लावायचं, नंतर आम्ही काहीच करत नाही, कारण पावसाळ्यात खत देणं होत नाही, वार पाणी असल्यामुळं.
हो.
तर आम्ही जरा दिवाळीच्या नंतर आमचे जे कामं आटपले सगळे झाले म्हणजे आम्ही खत दिलं.
हो.
दिवाळीच्या तेवढ्यात खत दिलं, एकरी 25 रुपये एवढाच करतो.
बरं.
आणि एक सुरुवातीला फवारणी केली, त्याच्यामध्ये पहिल्या फवारणी दिवाळीच्या पहिले फवारा दिवाळीच्या वेळेस प्रोपेक्स सुपर 1261 0 एक फंगीसाईड, बस एवढाच फवारणी.
हो. हां. बरं.
दुसरी फवारणी केली आहे फुलोरीसाठी 26 22 म्हणजे डिसेंबर 22 नोव्हेंबरला, 22-25 नोव्हेंबरला.
हो. हां.
आणि तिसरी आता केली कारपणा. बस एवढे 3 फवारणी झाले. ह्या 3 फवारणी अशी कंडिशन आपली आहे तर तुमची का नाही?
आमचे तर 4 फवारे झाले हो दादा.
विचारा पाहिजे कृषी तज्ज्ञाला विचारायला पाहिजे, कृषी सहाय्यक त्यांना विचारायला पाहिजे, काय असेच पगार घेते का मग ते?
विचार पाहिजे ना त्याले.
इथं.
योग्य आहे तुमचं.
एक कास्तकार जर आपण असे प्रयोग करून जर मी सक्सेस करून राहिलो, आज मी 3000 एकरावर मी तूर दिला आहे लोकांना.
हं.
3000 एकराची तूर अशीच आहे. आता आपलं त्याचं नियोजन प्रत्येक कास्तकाराचं कसं आहे, कसं पीक घेते, पण झाड असंच त्यांचंही बनलं आहे.
हो का?
मी रिअल दाखवतो तुम्हाला, प्रत्यक्ष बोलू देतो कास्तकारासोबत.
तुम्ही जे 12 जूनला पेरणी केली, मग त्याला कल्चर लावलं होतं का?
काहीच नाही, कल्चर नाही आणि फल्चर नाही, काहीच नाही, काहीच नाही. मी काहीच नाही करत, मी ड्रिंकिंग करत नाही, कल्चर करत नाही, काहीच नाही. माझ्या स्वतःचेच मी डुकरासाठी एक फॉर्म्युला बनला आहे, तो मी लावून देतो, डुकरंही खाणार नाही.
तुमची 25 एकरातली जी शेती आहे, जेवढी काही तूर आहे, ते सर्व वरमावरच आहे का काही खाली आहे, काही वरमावर आहे?
हां, नाही, जे वयांसर वावर आहे, शेती आहे ते साधी आहे, आणि जे पानबसंताचा बेड आहे घरी ट्रॅक्टर असल्यामुळं टोटल शेतात मी बेडच पाडले समजा.
हा हा. आणि पेरणी कोण्या पद्धतीने तुमची, टोकन पद्धतीनं का डोबले आहे का कशी आहे?
बस 2.5 किलो 2.25 किलो बेस पडले. आता हे बिया की नाही 2.5 ते 2.25 किलो बी पडलं एकरी.
एकरी.
10 फूट बाय अर्धा फूटमध्ये लागवड आहे.
टोकन यंत्रानं.
बस टोकन यंत्रणा, टोकन यंत्रणा पेरा, पेरणी ट्रॅक्टर कसंही पेरा, पण याला 10 फूटचा सहा कमी पडते हे नक्की आहे.
असं गेलं.
यानं 10 फूटच्या वरच सहा पाहिजे.
म्हणजे तुमच्या मते मिनिमम 10 फूटचा सव्वा असला पाहिजे.
हा असं बस कमीत कमी 10 फूटचा सहा असला आपली कास्तकार करा सोपे जाते, आपल्याला हँडल करा, फवारणी करायला सोपं जाते, सगळं सोपं केलं पाहिजे ना समोर.
हो.
अशी वैशिष्ट्यपूर्ण हे तूर आहे. ह्या तुरीला आपण घ्या, एक मिनिट इथे टाका आपण. इथे पहा, कन्वर्ट पूर्ण फुलाचं शेंगात 2.5 ते 3 फूट शौर आहे. आपण शौरा म्हणू शकता. टाका एक, एक मिनिट.
हो.
1 2 हे 3 आहे, 2.5 ते 3 फूट शौर आहे ना.
2.5 ते 3 फूट आहे. हो.
मी यूट्यूबवर टाकला आहे का माझ्या तुरीला 2.5-3 फुटा शौर आहे. फुलाची गळ आहे का पाहून घ्या, फुलं गळले का इथं?
नाही नाही.
100% तूर फुलावर आहे सध्या कंडिशनले. आणि चरपट रस्त्यामध्ये हे बघा, प्रत्येक फुलाचं कन्वर्ट मी शेंगीत केलेलं आहे. तर मीच फक्त असे फवारे थोडी मारणार आहे, माझ्या टन्नी काय बाकीचे कास्तार आहे, औषध सगळेच मारते, मग त्यांचे रिझल्ट काय भेटत नाही.
चलपट झाला आहे, शिंगीत आहे. हो.
हे एक संशोधनाचा विषय आहे ना भाऊ,
संशोधन म्हणजे तुमच्या मते फवाऱ्यापेक्षा व्हेरायटीच तगडी आहे आपली.
व्हेरायटी दमदार आहे. तर तुम्ही आता पाहिलं तुमच्या लक्षात येईल, मी किती सांगितलं तुमच्या अनुभव सांगणार मी कसं आहे. तुम्ही आता आले, तुम्ही शेती करता, माझ्यापेक्षा तुम्ही वयानं मोठे आहे, शेती करता, तर तुमचा अनुभव सांगा ना.
नाही आहे, आहे ना. आम्ही तर सांगितलं आमचा अनुभव का आमची अजून अशी तूर आहेच नाही, आमची सुकूनही गेली आमच्या तुरी.
हां, टोटल लोक आता मला फोन करतात, कारण तूर वाढली, मररोग आहे. हे आपल्या विषयामध्ये 27, 25, 26 एकर तूर आहे.
हो.
माझं एकही झाड दाखव, मी तुम्हाला हजारो बक्षीस देतो, झाड दाखवून द्या वाढलेलं. अजून काय सांगायला पाहिजे नाही?
नाही, आत्ताच्या कंडिशनमध्ये जे धुवारी झाली आहे किंवा व्हायरस गेला तर तुमच्या तुरीवर अजिबात फरक नाही आहे.
मग माझ्या तुरीवर का व्हायरस गेला नाही? माझ्या शेत काय पाकिस्तान आहे का? आपल्या शेतावर काय विषय आहे बा?
काहीतरी वैशिष्ट्य आहे तेव्हाच ना. हां.
मग
काहीच फरक नाही बिलकुल, एकाही झाडावर नाही.
हं.
मला सांगा, माझ्या शहरात 7 शेत आहे, 7 7 हे 3 गावात अशा 3 शिवर माझे शेत आहे 7.
हो. हो.
तुम्हाला 3 शेतं जवळचे दाखवून देतो, त्याचेच झाड दाखवा.
हो.
तुम्हाला एक कोरडू तूर दाखवतो, त्याची दाखवून देतो. एक शेतकऱ्याची दिली मी बियाणं, त्याची दाखवतो. आपल्या व्हेरायटीतनी वान रोग, मर रोग हे असे प्रकार नाही आहे, हे मी 100% दाव्याने सांगतो.
नाही, मग ह्याच्यात धुवारी जो व्हायरस गेला आहे, मग याचा असर होणार नाही का या बियाण्यावर?
हा, नाही झालाच नाही ना. 7 वर्षाचा अनुभव आहे ना माझा, 7 वर्षाचा अनुभव आहे.
नाही, हा झाला तर नाही. हो, पुढे मी पुढचं सांगून राहिलो.
7 वर्षापूर्वी अशीच होती, 3 वर्षाची माझी युट्यूबर आहे, असेच आहे, आणि समोर मी असेच ठेवणार आहे.
अच्छा.
हे मी मेंटेन केलं आहे. उलट हे जे शौर्याचं अनुदान कमी केलं, मागच्या ह्या तुरीचा शौरा आणखी मोठा होता, मी कमी केलेला आहे.
हो.
हे पूर्ण मॅच झाली ती कमी केलं. अशा प्रकारचं आहे.